आज आपण गुलमोहर या झाडाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. हिंदी नाव गुलमोहर. गुलमोहराची फुले ही झुपक्यांनी येतात, लांबून छानच दिसतात. रंग: या फुलांचे पिवळा व लाल असे दोन रंग असतात. वर्णन: गुलमोहराची पाने हिरवी व लहान असतात. एका लहान कांडीला 5-6 पाने येतात. गुलमोहराची फुले उन्हाळ्यात चैत्र महिन्यात येतात. या झाडांची पाने गळून पडल्यानंतर फुले लागतात. ही फुले लहान लहान असतात. फुलांच्या मध्ये 2-3 तुरे येतात. गुलमोहराच्या झाडाची उंची 30 ते 40 फुटापर्यंत असू शकते. या झाडाची पालवी लोंबती असते. या झाडाचे खोड काहीसे पिवळट, पांढुरके तसेच खडबडीत असते. गुलमोहराच्या झाडाची पाने संयुक्त प्रकारची असतात. या फुलांचा बहर संपल्यानंतर तिथेच हिरव्या लांब शेंगा दिसतात. त्या साधारण 1.5 ते 2 फूट लांब असतात. या शेंगा काळ्या झाल्या म्हणजे त्या परिपक्व झाल्या असे समजतात. प्रकार: गुलमोहराच्या झाडाचे दोन प्रकार पडतात. एक पिवळा गुलमोहर आणि दुसरा लाल गुलमोहर. उपयोग: गुलमोहराची फुले झुपक्यांनी येत असल्याने त्यांचा उपयोग फुलदाणीत ठेवण्यासाठी करतात. याच्या शेंगा औषधी असतात. गुलमोहराच्या काळ्या झालेल्या शेंगा फोडल्यानंतर त्यात लहान गोल आकाराचा भाग असतो. त्यातील गर लहान मुलांपासून ते म्हाताऱ्या माणसांपर्यंत पोट साफ होण्यासाठी उपयोगी पडतो. 1 कप पाण्यात तो गर भिजत घालून रात्री झोपताना प्यायल्यास दुसऱ्या दिवशी पोट साफ होते. या फुलांच्या पाकळ्या आंबट गोड लागतात, त्यामुळे लहान मुले त्या आवडीने खातात. अशी ही गुलमोहराची झाडे शेतात बांधाच्या कडेने, कंपाऊंडमध्ये व फॅक्टरीमध्ये रस्त्याच्या कडेने लावल्यास त्याचा औषधी म्हणून उपयोग होतो व त्यावर आलेल्या झुपकेदार लाल लाल फुलांमुळे परिसराची शोभा पण वाढते. अशा प्रकारे आपण गुलमोहर या झाडाविषयीची माहिती बघितली. धन्यवाद.